रामकृष्ण हरी मंडळी, तर झालं का तुमचं पण सोयाबीन काढायला चालू? तर बघा आता दोन चार दिवस झालं पाऊस उघाड आहे, त्यामुळं थोडंसं हडकाल्याने झालं, पण शेतातलं पाणी काय कमी झालं नाही. तर म्हणलं करावी सुरुवात थोडी थोडी काढायला, कारण हे कशी गोष्ट झाली माहिती आहे का तुम्हाला? ती पाच रुपये आणि एका घोड्याची गोष्ट माहिती आहे का? त्याच्यासारखी आपली शेतकऱ्याची अवस्था झाली बघा. पाच रुपये बी तिथंच आणि घोडा बी तिथंच. किती बी शेतकऱ्यानं मेहनत करा, किती बी कष्ट करा, फिरून फिरून शेतकरी तिथंच येतोय. तर सांगन तेवढं खूप अवघड झालं शेतकऱ्याच्या पावसानं करून टाकलं. तर बघा आमचं हे एक दीड एकर इथं सोयाबीन होय बघा, हे सगळं सोयाबीन पाणीच आहे का? हो का, इथं गुडघ्या इतकाली पाय चाललेत. आणि ह्या सोयाबीनमध्ये म्हणलं तर काही राहिलेलं नाही बरं का. असं फोडून बघितलं तर नुसतं सगळं काळं भंगार निघत आहे आणि भुरकटल्याने झालंय नुसतं. हे बघा सगळं भुरकटल्याने झालंय. आणि ह्याला भाव तर किती थोडाच भाव आहे, पण आता म्हणायचं नाही भाव सुद्धा कमी येत आणि जास्त येत. आज ह्या वर्षी तर काय सगळं पाण्यात गेलं, त्याच्यामुळे आहे का ना जास्त आता विचार तर काही करायचा नाही. फक्त ज्वारी पेरण्यासाठी उभं रान रिकामं करायचं आणि करायचं. आणि आमच्या इथं बघा कोणतं इथं बघायला आलेलं नाही आमचं शेत, कोणतं सरकार आलेलं नाही आणि कोणता आमदार आलेलं नाही. तर हे आमचं असं सोयाबीन पोहत आहे पोहत आहे पोहत आहे, झालं उघडं काढायला गपचीप सोयाबीन. काय आता आमची बी लेकरा बाळ आहेत, आमच्या बी दिवाळी खायची असं लेकरा बाळांना वाटतं, त्यांना बी कपडे घ्यायचे, त्यांचे बी फीस भरायच्या, तर कसं भागवायचं सांगा. आणि किती हजार पीक विमा दिला तरी देऊन देऊन किती देणार आहे ती, आणि कसं सगळं आमचं भागणार ह्याच्यावर आता बघा. त्याला आणि रानं नीट करायला बायाला बाया लावल्या तर काही पुन्हा किती मोठं हे होत्यात, हाजरी किती मोठ्या वाढल्या आता, कसं हे करायचं बघा. नुसतं शेतकऱ्याचं आहे का ना ओला दुष्काळ म्हणजे शेतकऱ्याचं आहे का ना इतकं जीवावर आलंय ना, लय आलं बघा, सगळं पाण्यात गेलं. मुलांना काय काय अपेक्षा ठेवलेल्या असतात लेकरांना, पप्पा मला हे घ्यायचं, पप्पा मला सायकल घ्यायची, पप्पा मला कुठं काय घ्यायचं. मग आता त्यांच्या अपेक्षा आम्ही कशा पूर्ण करायच्या इच्छा त्यांच्या सांगा. सगळं तर हाय हे पाण्यात गेलं. आणि बघा काय राहिलं या सोयाबीन. आमचं तर काय कष्ट आहेच आहे, त्यात काय आता आम्ही पाणी म्हणत नाहीत ना काय म्हणत नाही. ते असं काढायची पाट्या सुद्धा अशा पाण्यात पोहत आता, आणि बाज ठेवली तिथं त्या बाजावर नेऊन टाकायचं आणि गटुडं बांधायचं. त्याला म्हणतात वळा वला दुष्काळ. कसला वला दुष्काळ देवानं केलं हे असलं. मग थोडा एक आठ दिवस नसता पडला तर सगळ्या सोयाबीन काढून झाल्या असत्या, पण दम निघला नाही पावसाला बी. लगे बदा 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 ढग फुटूस तर पडला, किती नुकसान सगळं झालं ते झालं. काही पाय कसं जाते तर कसं काढायचं.
पण सगळं शेतकऱ्याला सहन करावं लागते. अख्ख्या जगात म्हणलं तर फक्त असा एकच व्यक्ती की ती म्हणजे शेतकरी. किती दुःख येऊ द्या, किती संकट येऊ द्या, दुसऱ्या दिवशी झोपेतून उठून रडणार पडणार, पण दुसऱ्या दिवशी उठून इळा घेऊन शेतात जाणारच. तेच म्हणतात खरा शेतकरी. तर बघा मंडळी, व्हिडिओ बघा आणि कमेंटमध्ये सांगा तुमच्याकडे पण कसं पाणी शेतात, कसं सोयाबीन काढता. पूर्ण व्हिडिओ बघा आणि काय कमी जास्त वाटलं तर नक्की कमेंटमध्ये सांगा. चला बाय.